Karjat तालुक्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरुवात झाली असून माणगाव तर्फे वरेडी जिल्हा परिषद उकरूळ पंचायत समिती विभागात महायुतीचे शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार सौ रेश्मा योगेश मिसाळ तसेच उकरूळ पंचायत समिती विभागातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ सुप्रिया राजेश भगत यांच्या प्रचाराची सुरुवात चिंचवली ग्रामपंचायत, उमरोली ग्रामपंचायतमधील डिकसळ, शांतीनगर, गारपोली, समर्थनगर या ठिकाणी जाऊन आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी प्रचार केला.
आता होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी संदर्भात ओ- जुना उमरोली जिल्हा परिषद वार्ड आणि आता नव्याने तयार झालेला माणगाव जिल्हा परिषद वार्ड या जिल्हा परिषद अ, गटातून आपले माजी सभापती अमर मिसाल यांच्या भावजय सौभाग्यवती रेश्मा योगेश मिसाल तसेच पंचायत समिती गणामधून आपल्या भारतीय जनता पार्टीचे सचिव राजेश दादा भगत यांच्या सौभाग्यवती सुप्रियाताई राजेश भगत या निवडणूक लढवत आहेत. रेश्माताईंची निशाणी आहे धनुष्यबाण आणि सुप्रियाताईंची निशाणी आहे कमळ. आम्ही आज मला वाटतं चार दिवस झाला आम्ही प्रचार चालू केलेला आहे. ही उकरूळ पासून आम्ही सुरुवात केली. उकरूळ झालं त्याच्यानंतर आम्ही एक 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 गाव असं करत करत आज डिक्सल पर्यंत पोहोचलेलो आहोत. आज आम्ही शिवसेना, भाजप, शेका पक्ष आणि आरपीआय महायुतीचे उमेदवार हातात हात घालून एक चांगल्या प्रकारे नियोजन करून आम्ही मतदारांपर्यंत पोहोचत आहोत. मतदारांपर्यंत जात असताना आम्ही आमच्या विकासाच्या जोरावरती आम्ही मतं मागतोय. आज या कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या माध्यमातून या जिल्हा परिषद गटामध्ये आणि गणामध्ये जी भरीव विकास कामं झाले त्या विकास कामाच्या जोरावरतीच आज आम्ही ही मतदान मागतो आहोत. जर विरोधकांचं बोलायचं झालं तर त्यांच्याकडे मत मागण्याचा अधिकारच नाही. त्यांनी जी विकासच कामं केली नाहीयेत, त्यामुळे त्यांना मत मागण्याचा अधिकारच नाही. आज आम्ही दोन्ही महायुतीच्या माध्यमातून जी आमदार साहेबांनी केलेली विकास कामे आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या घराघरात, प्रत्येकाच्या अं, गावातले रस्ते असतील, विका आरोग्य सुविधा असतील, पाण्याच्या ज्या समस्या असतील, त्या प्रामाणिकपणे सोडवून या मतदारसंघाचा विकास आमदार साहेबांनी म्हणजे जो काय केलाय तो सर्व जनतेला ज्ञात आहे. म्हणूनच त्या जोरावरती आज आम्ही दोन्ही उमेदवार आज आम्ही प्रत्येक घराघरात जाऊन जे मतं मागतोय आणि आम्हाला जनतेचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहे. म्हणूनच आम्ही आम्हाला जर शंभर टक्के शाश्वत आहे तर आमचे जे इकडचे दोन्ही उमेदवार आणि पलीकडच्या माणगाव जे पंचायत समितीतले उमेदवार महेश महेशदादा विरले हे म्हणजे तिन्ही उमेदवार आम्हाला भरघोस मताने निवडून येतील ही आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
Karjat लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.